स्वामी समर्थ. मी स्वामींना जरा थोडं माझ्यावर कर्ज झालं होतं, तर मी स्वामींचं अकरा गुरुवारचं पारायण चालू केलं आणि सातव्या गुरुवारी माझं कर्ज मिटलं, म्हणजे फिटलं. आणि सातव्याच गुरुवारी पोथी वाचायला सुरुवात केली आणि कुठून आली कशी आली मलाही माहीत नाही. गांधीन माशी माझ्या मांडीला चावली, पण मी उठलेच नाही. म्हटलं ही आपली परीक्षा आहे. मी उठले नाही. मी ते संपूर्ण पोथी वाचली, आरती केली आणि उठून उभी राहिले. बघते तर काहीही नव्हतं. मग गांधीन माशी नव्हती, काय नव्हती, काही नव्हती. पण मला तो वन माझ्या स्वामींनी मांडीवर ठेवला आहे. तर तिथंच मी म्हटलं की स्वामी माझ्या प्रसन्न आहे. त्यांनी माझी परीक्षा बघितली स्वामींनी आणि माझं अकरा गुरुवारच्या आत माझं कर्ज सगळं फिटलं. कुठून कसं काय ते स्वामींनी सगळं मार्गदर्शन केलं आणि माझं कर्ज फिटलं. हा माझा जिवंत साक्षात्कार मला तो घडलेला आहे स्वा. आणि माझ्या मांडीवर सुद्धा वन आहे बघा, माशी चावल्याचा. पण उठून बघितलं ना तर काहीच नाही, माशी नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे स्वामींनी मला साक्षात्कार दिला आणि मी पूर्ण भक्तिभावाने स्वामींचं करते. झालं. आणि सपाट जागा एकदम आहो, ती पडायला काय नाही, कसं काय. आणि मी आरती चालू केली, ते फुल आपोआप खाली पडलं. स्वामींच्या पादुका पण आहेत आपल्या तांब्याच्या, आपल्या माझ्या इच्छेनुसार मुलांनी ते अक्कलकोटवरून आणलेलं आहे, तर त्या त्यांच्या ह्याच्यावर फुल पडलं. ते सपाट होतं एकदम असं, आपोआप कसं पडन, फॅन लावलेलं नाही, काही नाही, काही नाही, आपोआप फुल पडलं. आणि मी जे मनापासून ते मनापासून मी स्वामींना सांग, स्वामी माझं काम करतात. फक्त शेताचं काम माझं राहिलंय, तर त्यालाही अडचणी भरपूर असतात हो. आपण करा म्हणल्यावर लगेच स्वामी करणार. आपली भक्ती तेवढी प्रबळ पाहिजे की बाबा स्वामी काम करतील म्हणून आपण, आणि ते होणार माझ्या शेताचं काम. पण आता स्वामींचं पाठबळ मिळालं की होते शेत. आम्हाला तर अशक्य आहे ते काम, खूप किचकट काम आहे, पण स्वामी ते शक्य करणार माझं काम. हा अनुभव आहे. काही लोक बोलतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. कसं आहे आपल्याला माहिती आहे आपण किती मनापासून भक्ती करतोय ते. अशी लोक खूप असतात तो बोलणारी, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं. आपण आपण स्वामींवर विश्वास ठेवायचा, स्वामी आपलं सगळं चांगलं काम करतात.
नाही.
आहे की असल्याशिवाय आहे का हो?
स्वामींचं स्थान.
असल्याशिवाय लोक एवढी येत आहेत का मनापासून? तुम्ही तर कोणाला बोलवायला जात नाही.
आम्ही दोन महिने आम्ही
नाही.
हा,
येण्यासाठी हे करतोय.
आता रिक्षा आता रिक्षाला आमच्या बरोबर म्हणला, अहो तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागतील.
शेवटी आज यो योग आला.
म्हणलं तू आम्हाला तिथपर्यंत सोड, पुढचं बघू म्हणलं आपण.
फिरवलं पण आणि खूप फिरवलं, खूप फिरवलं इथपर्यंत येण्यासाठी.
खूप फिरवलं त्याने आम्हाला, पण आम्ही इथपर्यंत आलो. मी तर सकाळी साडेनऊला हिच्या घरी येऊन बसले. आवर म्हटलं चल आपल्याला जायचंय.
हे आल्याच्या पुढे मी ते लाडू केले घरी.
हो.
आल्यानंतर लाडू बांधले आम्ही निघालो.
नाही, काही निगेटिव्ह लोक त्रास देतात, म्हणजे अंधश्रद्धा आहे, असं कुठं असतं का, स्वामी काय कर, तुम्हाला काय वाटतं? काल कमेंट बघितलं लाईव्ह?
मी मी बघितलीच नाही ग.
हो, आम्ही बघी मी ज्यावेळेस सुरुवातीला तुमचे व्हिडिओ पाहिले ना तेव्हाच मी ठरवलं की इथं जायचं, पण यायला खूप अडथळे येत होते मला, कारण घरची परिस्थिती एवढी नाही, असं हे करून करून आम्ही कसं तरी जुळवाजुळवी करून इथपर्यंत आलो.
हो का? अशी नतद्रष्ट लोक खूप असतात अहो समाजात. तिला मी कालपासून किती फोन केले, म्हटलं अगं नक्की आहे का, नक्की आहे का? ती म्हटली हो नक्की येत आहे. गुरुवारीच येणार होतं पण त्यांना गुरुवारी.
गुरुवारी तुमचं शॉप बंद होतं.
हो.
आणि मी हे बुधवारी पेढे आणले का स्वामींच्यासाठी, मुलाला आणलं पेढे घेऊन ये. बुधवारी आणले तर ही म्हणले अगं नाही जायचं, तसेच फ्रीजमध्ये ठेवले. म्हणलं त्यांच्या नावाने आणलेत ना, मग आज घेऊन आले मी पेढे.
मग स्वामीने तुमचा लाडवाचा नैवेद्य ताई स्वीकार केला की नाही?
केला केला स्वीकार केलाय. नैवेद्य ठेवल्या ठेवल्या फुल पडलं होतं, पण ते तुम्ही परत लावलं.
स्वामी असंच तुमचं लक्ष असू द्या आमच्याकडं स्वामी.
स्वामींची इच्छा.
आणि बघा हे ताई दादा दोघं, ह्या ताई तर रडकोंडी लालते, फुल देत नव्हते म्हणून, पण कसे दिले दादा फुल शेवटी? खूप वेळ वाट बघितली ना.
सांग
तर ताईंना पण आई व्हायचं सुख लवकर मिळू दे प्रार्थना करा. ह्या पण ताई, ताई कुठून आल्या?
तळेगाववरून C R P F camp.
C R P कॅम्पमधून आल्यात. आणि हे बघा कलिंगडवाल्या ताई बघा, ह्यांना पण फुल दिलं का स्वामींनी? अगदी कलिंगड ठेवता ठेवता फुल दिलं. आणि कालच्या बघा ते स्वामींशी भांडणाऱ्या ताई पण आल्यात. ओ ताई भांडकुऱ्या ताई पुढे या.
हो, कालच पाहिलं.
भांडतात बरं का, ह्यांना सांगाव जरा.
हो, मी पण स्वामींच्या बरोबर बोलते, स्वामी माझं काम व्हायला पाहिजे ना, स्वामी मी तुम्हाला हे आज केले, ताक देते, काय जे काय घरात केले ते पहिले स्वामींना देत असते मी.
हा बरं आहे ना. हे बघा हे भांडतात, स्वामींसंग भांडतात. झालं का भांडून? या की.
तुम्हाला
हा बघा टॅटू दाखवा आमच्या सगळ्या भक्तांना तुमचा, छान वाटतोय बघा. आता तुम्ही सांगा ह्या ताईच्या ह्याच्यावरती टॅटू आहे स्वामींचा, तरी म्हणते स्वामी सोबत नाही. बघा ना अगदी स्वामी सोबत आहेत.
अहो तुमच्या बरोबरच स्वामी येतील.
मी कधी म्हणलं सोबत नाही, भांडणं आमची आमची भांडणं आहे.
मग तुम्ही कसे म्हणले असता माझ्यासोबत असेच? लयच भांडण कधी मिटतील ही भांडणं? प्रत्येकाला काही ना काही अनुभव येतो, प्रचिती येते, म्हणून सर्वजण एवढं दुरून येत असतात आणि अनुभव असतो. शेवटी कलियुगामध्ये निगेटिव्ह काही गोष्टी करण्यापेक्षा आपण चांगल्या गोष्टी आणि स्वामींची सेवा घरोघरी होते, अध्यात्म घडतोय, ही सगळ्यात मोठी गोष्ट. आता ताईंचा बघा नैवेद्य ग्रहण केलेलं मी तुम्हाला दाखवते. स्वामींना लाडू चारतात, हातामध्येच लाडू फुटला आणि अर्धा स्वामींनी जवळ ठेवलाय. आणि बघा आणि हे, हे बघा इथं भांडणं लागली, मी बांधले होते लाडू का हो?
ए मी बांधले होते लाडू, मी बा तिने फक्त तिने तयारी करून दिली, मी बांधले लाडू.
मी केले होते.
झालं का? ह्यांची लाडवाला भांडणं लागली. मग दिलंय ना दोघींना. हे बघा खाली पण इथं स्वामींनी प्रसाद दिलाय, इथं वरती सुद्धा दिलाय आणि फुल पण दिलाय. आणि बघा ही गंधगोळी स्वतः बनवून आणली बरं का स्वामींसाठी.
हो हो, तिची बहीण आहे, सख्या मावस बहीण. ही सगळ्यात मोठ्या मावशीची तिची मुलगी, ही
माझ्या मावशीची मुलगी.
ही बघा गंधगोळी स्वामींसाठी बनवून आणली आणि त्यांच्या कष्टाला स्वामी यश द्या हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
मुलगी. हो,
शेवटी विश्वास श्रद्धा असते म्हणून एवढ्या दुरून ह्या काकू किंवा ह्या ताई आणि किती दिवसापासून येण्याचा प्रयत्न करतायत, पण आज योग आलेला आहे. तर हे दोन महिने बघा ह्या सांगतायत.
दोन महिने दोन महिन्यापासून प्रयत्न करतोय, खूप अडथळे आले, शेवटी आज त्याचा योग आला.
किती दिवस आमचं झालंय जायचं जायचं जायचं.
योग आलाच. आणि लाडू बांधले ह्यांनी आणि ह्यांनी पण बांधले, बनवले, बनले बनले आणि बांधले वेगळं असते का?
बनवले. वेगळं असते. बनवणाऱ्याचं महत्व असतं,
हा,
हे बांधणाऱ्याचं महत्व असतं.
बांधणाऱ्याचं नाही.
आता कमेंट आता कमेंट करून सांगा काकूचं महत्व आहे का ताईंचं आहे? बघा लाडवाचं. हे बघा अजून ताई आल्या.
आणि एक मिनिट, एका हाताने एका हाताने टाळी वाजत नाही, दोघींनी केली.
कुठून आल्या ताई? हडपसरवरून. तर बघा ह्या ताई हडपसरवरून आल्यात. बघितलं का तुम्ही कसं आहे? अं, शेवटी विश्वास, कारण हे हा हे सगळे दोन दोन तीन तीन वर्षापासून व्हिडिओ बघतायत म्हणून इथपर्यंत आहेत आज. एवढ्या दिवसात योग आलाय, एका रात्रीमध्ये कुठली गोष्ट शक्य नाही. तर बघा हे दादा पण, दादा नुसते हसताय तुम्ही. हा स्वामी दादा काहीच बोलत नाही का ग?
आता आपल्या बायकांच्या कडकडी पुढं त्यांचं,
हा काय म्हटल्या?
आपल्या बायकांच्या पुढं त्यांचं काय एवढं.
ते काय बोलणार शांत.
नाही, त्यांची बायको लक्ष्मी आहे. हा बघा ह्या दीदीला पण स्वामीने फुल दिलं होतं घरी ना इथं.
बोललं तुम्हाला
हो.
बघा ह्यांच्या दीदीला पण आलेलं स्वामीने फुल दिलं, दोघींनाही फुल दिलं, दीदीला पण आणि ताईंना पण. आणि हे बघा हडपसरवाले पण आलेत हडपसरवरून. तर असं स्वामी मूर्ती आटला बघा, तुम्ही सुद्धा व्हिजिट करा. स्वामींचे अनुभव प्रचिती तर आमच्या इथं आहेच, पण तुमच्या सर्वांचे प्रश्न सुद्धा सुटतायत आणि सर्वांचं कल्याण होतंय. का हो मावशी, वाईट काही करण्यापेक्षा आपण स्वामींच्या चरणाशी आहे, ही खूप मोठी ताकद.
हो हा,
जगामध्ये समाजात नास्तिक लोक निगेटिव्ह असतात, दुर्लक्ष करायचं कारण त्यांना ते चांगलं झालेलं बघवत नाही, अशी पण लोक असतात.
त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, बघवत नाही.
तर तुम्ही ताई बघितलं असेल लाईव्ह, जेंट्स लोक लाईव्ह खूप त्रास देतात, कमेंट करायचे.
हो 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 कालच पाहिलं मी ते.
हा मग तुम्ही काय मला अशा लोकांना?
चुकीचं आहे हे सगळं. काही आपण बोलणार आता चुकीचं आहे, पण हे असं कोण आपल्याला नाही ना त्याच्यावरती विश्वास, तर असं कमेंट करू नये.
एकच सांगते तुम्हाला, चांगलं करता येत नाही तर वाईटही करू नका
बघूच तुम्ही बघू नका, हे बघू नका. तुम्हाला ज्याच्यात इंटरेस्ट आहे ना त्या नाच गाण्यावर त्याच्यावर ते बघत बसा, पण मग हे असं बघू नका.
आणि नावं तरी ठेवू नका.
काही काही लोक कसं रिकाम टेकडे असतात, त्यांची प्रगती होत नाही, त्यांचं चांगलं होत नाही, मग दुसऱ्याचं होत आहे ना, मग ते बघवत नाहीये. मग तुम्ही श्रद्धा करा, तुम्ही स्वामी चरणाशी राहा, तुम्ही स्वामीचा कृपाशीर्वाद
हो, मी दरवेळेला स्वामींना म्हणते, स्वामी घरी या, घरी या. आमच्या घराच्या समोरच मठ आहे. मी रोज सकाळी आंघोळ झाली की तिथे रोज एक पाया पडायला जाते. रोज म्हणते मी, स्वामी घरी या, घरी या. स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपाने घरी येतात. तर त्या दिवशी प्रकट दिना दिवशी माझ्या मिस्टरांचा तिथे सत्कार झाला आणि स्वामींची फ्रेम माझ्या घरी आली.
बघा
म्हणलं स्वामी माझ्या घरी आले, माझ्या अंगावर काटा येते.
आमच्या सोसायटीत
त्याच्यानंतर परत मी दरवेळेला गेले की मी म्हणते स्वामी घरी या, घरी या. तर आता ज्या दिवशी स्वामींचं पुण्यतिथी होती त्यावेळेस स्वामींचं माझ्या घरी एवढं मॅग्नेट आलं, तेही मी घरी ठेवले. गंधगोळ्या वगैरे सगळं आलं माझ्या घरी. म्हणलं त्या कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये स्वामी माझ्या घरी येतात.
येतातच. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी अशी छान सेवा करा आणि ज्या ज्या ताई आहेत त्यांची इच्छा पूर्ण करा, ह्या ताईंची सुद्धा करा, प्रार्थना करा ताईला लवकर बाळ होऊ दे. खूप बिचारी रड, त्या डोळ्यात पाणी चाललं.
नाही लई
होईल होईल, काळजी नका करू.
फुल दिल्यावर ताई शांत झाल्या. कधी कधी बघा लवकर स्वामी फुल देतात, तुम्हाला दोघींनी लवकर दिला आलेल्या. शेवटी भक्ती आहे आपली.
त्यांना पण दोनदा दिलं.
तुम्ही माझं लाडू ठेवताना लगेच तेव्हाच प- चारतानाही पडलं होतं, पण तुम्ही ते परत लावलं, पण म्हणलं मी जाऊ दे, तुम्ही ते परत ठेवलं.
बघा. स्वामींची बघा अशा अनुभव प्रचिती सर्वांनाच येते आणि तुम्ही सुद्धा सेवा करा ना मावशी.
आम्हाला तर खूप आहे अनुभव.
सेवा करा, सेवेचं फळ तुम्हाला स्वामी नक्की देतील.
माझी एक इच्छा आहे, मला कधी स्वामी बोलवता येईल.
बोलवतील बोलवतील, अक्कलकोटलाही बोलवतील.
जायचंय.
ओंकार सारिकाला बोलव.
जायचंय.
स्वामी समर्थ. शोभा हं. शोभा बाबर ताईंची बघा स्वामी आहेत आणि जाणार आहेत ताईंकडं. सिटी कुठले ताई? ताईंनी बघा हरियाणावरून स्वामींची मूर्ती ऑर्डर केली आहे. तर एवढ्या ताई बघा कोणी कुठून कोणी कुठून तळेगाव, त्यासोबत बघा दुरून दुरून हडपसरवरून ताई आल्या. तर सगळ्यांनी आपण स्वामींची आज मंत्रपुष्पांजली करूया, कारण स्वामी हरियाणा चाललेले आहे शोभाताईंकडं. तर शोभाताईंची सगळी ऑर्डर आहे बरं का. गणपतीची मूर्ती ताईंनी घेतलेली आहे, त्याचबरोबर सेलेनाईटच्या डिश घेतलेल्या आहे, सगळ्या प्रकारचे ताईंनी ब्रासलेट घेतलेले आहेत. तर स्वामी कृपेने बघा सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होई स्वामींचरणी प्रार्थना करते. आणि सुंदर अशी बघा स्वामींची मार्बलमध्ये मूर्ती ताईंनी घेतलेली आहे. तर मंत्र पुष्पांजली सुद्धा आपण स्वामींची करूया. स्वामी सर्वांवरती कृपाआशीर्वाद असाच राहू दे. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. थांब त्यांना फुलं ठेवत आहे. स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी.
समर्थ श्री स्वामी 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 समर्थ। श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा सगळ्यांच्या हातून अ, स्वामींची आज मंत्रपुष्पांजली झाली आणि छान वाटलं, कारण स्वामींचं सेवा करण्यासाठी भाग्यसुद्धा असावं लागतं. तर या बघा ताई हडपसरवरून आलेले. श्री स्वामी समर्थ. ताई तुम्ही कुठून आला? हडपसरवरून आलेच आहेत सगळे बघा. अ, तर सगळे बघा दुरून दुरून आलेले आहेत स्वामींच्या दर्शनाला, कुंचन सेवा पूजा साहित्य घेण्यासाठी, कारण अनुभव येतो म्हणून एवढ्या दुरून ताई वगैरे आपल्या इथं आलेले असतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.